नमस्कार. मी मी निर्मला जीवने, मनस्पर्शी साहित्य परिवार आयोजित समूहाचे मार्गदर्शक श्री राजेश नागुलवार सर यांच्या वाढदिवसानिमित्त विशेष काव्य सादरीकरण स्पर्धेकरिता माझी पुढील कविता सादर करीत आहे. कवितेचं नाव आहे बाप माझा. बाप माझा. चंदना परी बाप माझा, झिजवितो आपुली काया. मुलगा असो वा मुलगी, दोघावर समान माया. चंदना परी बाप माझा, झिजवितो आपुली काया. मुलगा असो वा मुलगी, दोघावरही समान माया. अनवाणी पद कमल त्याचे, तापी ग्रीष्माच्या झळांनी. होई सारा लाल रस्ता, त्याच्या रक्त थेंबानी. अनवाणी पदकमल त्याचे, तापी ग्रीष्माच्या झळांनी. होई सारा लाल रस्ता, त्याच्या रक्त थेंबानी. बाप उठतो सर्वा आधी, नवलाईन पोर पाहतो. गुणवान मुला मुलीत, संशोधक वकील शोधतो. बाप उठतो सर्वा आधी, नवलाईन पोर पाहतो. गुणवान मुला मुलीत, संशोधक वकील शोधतो. कारुण्याची मूर्ती बाबा, सहनशीलतेचा दरवाजा. सुखदुःखाच्या डोंगरावर नाही करत गाजावाजा. कारुण्याची मूर्ती बाबा, सहनशीलतेचा दरवाजा. सुखदुःखाच्या डोंगरावर नाही करत गाजावाजा. बाप कष्टाचा पहाड, त्याचं कर्तृत्व महान. हळव्या नाजूक धाग्यान बांधी नात्यांची गठान. बाप कष्टाचा पहाड, त्याचं कर्तृत्व महान. हळव्या नाजूक धाग्यान बांधी नात्यांची गठान.
शिकवण देतो लेकरांना, अहंकार कधी नसावा. भाकरीपेक्षा स्वाभिमान माणसास प्रिय असावा. शिकवण देतो लेकरांना, अहंकार कधी नसावा. भाकरीपेक्षा स्वाभिमान माणसास प्रिय असावा. नाही ईर्ष्या त्याच्या मनी, बनतो मैत्रीची सावली. भार संवेदनाचा पेलत होतो साऱ्यांची माऊली. नाही ईर्ष्या त्याच्या मनी, बनतो मैत्रीची सावली. भार संवेदनाचा पेलत होतो साऱ्यांची माऊली. जगतो फाटक्या वस्त्रात, नसतो कुणाच्या ऋणात. शांती शोधतो कुटुंबात, त्याग ठेवतो नसानसात. जगतो फाटक्या वस्त्रात, नसतो कुणाच्या ऋणात. शांती शोधतो कुटुंबात, त्याग ठेवतो नसानसात. त्याग ठेवतो नसानसात, त्याग ठेवतो नसानसात. आपल्याला ही माझी कविता कशी वाटली? आवडली असल्यास व्हिडिओला लाईक आणि कमेंट करा, नक्की करा. मनस्पर्शीच्या या यूट्यूब चॅनलला नक्की सब सबस्क्राईब करा. तसंच आपल्या सुस्पष्ट प्रतिक्रियाही कमेंट बॉक्समध्ये नक्की द्या. आपल्या सुस्पष्ट प्रतिक्रिया कमेंट बॉक्सला नक्की द्या. कशी वाटली माझी कविता? नमस्कार.